नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय असा पाहणार आहोत आपण की ग्रामीण भागातील जे काही आवास योजना वगैरे असतील त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या GR संदर्भात सविस्तर माहिती आपण पाहणारच आहोत, पण या संदर्भात थोडक्यात अगोदर माहिती पाहू की ह्या जो GR काढण्यात आलेला आहे याच्या अगोदर जर पाहिलं तर दरवर्षी 20 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय आवास दिन हा साजरा केला जातो आणि त्या दिनानिमित्तच राज्यामधील सर्व जे काही ग्रामीण भागातील गृहनिर्माण विभागाच्या जे काही आवास योजना असतील त्याच्यामध्ये रमया असेल, शबरी असेल, पंतप्रधान मोदी असेल, ज्या काही आवास योजना असतील त्या सर्व आवास योजनांना गतिमान करणे आणि गुणवत्तापूर्ण दर्जा वाढवण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये महा आवास अभियान हे राबवलं जातं. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजे 2024-25 साठी सुद्धा अभियान राबवलं जाणार आहे. आणि त्याच्यासाठी जर पाहिलं तर कालावधी आहे त्याचा 1 जानेवारी 2025 ते 10 एप्रिल 2025 या 100 दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये ग्रामीण भागातील जे काही घरकुल योजना असतील त्या योजना गतिमान करणे आणि त्यांचा गुणवत्ता दर्जा जे काही वाढवणे याच्यासाठी अभियान राबवलं जाणार आहे. Maha Awas Abhiyan 2024-25 हे अभियान राबवलं जाणार आहे. तरी या अभियानामध्ये काय काय उद्दिष्ट ठेवलेले आहेत, ह्याच्यामध्ये दरवर्षी आपल्याला जर पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे 6.5 लाख घरे मंजुरी केली जातात, पण ह्या वर्षी एक महाराष्ट्राला संपूर्ण राज्यापेक्षा सर्वात जास्त घरकुलं मंजूर करून देण्यात आलेली आहेत. 6.5 लाख आधीचे घरकुल तसेच यावर्षी उलट आणखी 13.5 लाख अतिरिक्त घरकुल मंजूर करून माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी महाराष्ट्राला एक मोठी भेट दिलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी काय बोललेले आहे ते सविस्तर आपण थोडक्यात पाहणार आहोत आणि त्यानंतर लगेच आपण GR पाहणार आहोत.
यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने 6.5 लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त 13 लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास या वर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत. ती 20 लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये 26 लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही 20 लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्त्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या 5 वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज 20 लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता.
आता आपण GR सविस्तर माहिती पाहणार आहोत. राज्यामध्ये सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गतिमान करणे, गुणवत्ता वाढीसाठी राज्यात Maha Awas Abhiyan 2024 राबवण्याबाबत 1 जानेवारी 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलात आपण तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे की GRमध्ये त्याच्यामध्ये राज्यामध्ये दरवर्षी 20 नोव्हेंबर आपण पाहिल्याप्रमाणे राष्ट्रीय आवास दिनाच्या दिनानिमित्त संपूर्ण राज्यामध्ये महाआवास अभियान राबवलं जातं. त्याच अनुषंगाने सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणाअंतर्गत या कालावधीमध्ये विविध उपक्रम राबवून जे काही पंतप्रधान आवास योजना ग्रामीण असेल, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान असेल किंवा राज्य पुरस्कृत जे काही योजना आवास योजना आहेत, रमाई, शबरी, त्याच्यामध्ये पारधी किंवा आदिम आहे किंवा अटल बांधकाम कामगार आवास योजना आहे, Yashvantrao Chavan मुक्त आवास योजना आहे किंवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आहे, मोदी आवास घरकुल योजना आहे, या काही जी ग्रामीण योजना आहेत त्यांच्यासाठी जे काही गतिमान करण्यासाठी त्यांना 1 जानेवारी 2025 ते 10 एप्रिल 2025 या 100 दिवसाच्या कालावधीमध्ये Maha Awas Abhiyan 2024-25 हे राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये काय काय आहे तर आपण आता सविस्तर पाहणार आहोत. Maha Awas Abhiyan योजना, Maha Awas Abhiyan 2024-25 राबवण्याचे उद्देश काय आहे, त्याच्यामध्ये जे काय असेल तर जे आवास योजनेची जी काही प्रभावी अंमलबजावणी असेल ते गतिमान कामाला गती देण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये शासकीय यंत्रणा आणि पंचायत राज संस्था यांच्याबरोबरच समाजातील जे काही स्वयंसेवी संस्था असतील, सहकारी संस्था, खाजगी संस्था, तंत्रशिक्षण संस्था, बँका, लोकप्रतिनिधी, लाभार्थी, ग्रामस्थ यांचा भाग सक्रिय वाढवण्यात येणार आहे. तसेच भागधारकांची क्षमता बांधणी व जनजागृतीद्वारे लोकचळवळ उभी करणे, त्याचनंतर लाभार्थ्याचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ देणे, कृती संगम, तसेच ग्रामीण भागातील जे काही नाविन्यक्रम उपक्रम राबवून घरांचा दर्जा व गुणवत्ता वाढवण्यासाठी याच्यामध्ये दिलेलं आहे. ती Maha Awas Abhiyan 2024 कालावधीमध्ये राबवण्याचे उपक्रम कोणकोणते आहेत, त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे. जे पात्र आहेत पण त्यांच्याकडे घरकुल बांधण्यासाठी जागा नाही त्यांना या योजनेअंतर्गत जागा उपलब्ध करून देणे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर त्याच्यानंतर दुसरं आहे घरकुलांना उद्दिष्टप्रमाणे मंजुरी देणे.
त्यांच्यासाठी घरकुलाचे जे काही मंजुरीपत्र असेल, घरकुलांचे बांधकाम सुरू करणे लवकरात लवकर. त्यानंतर घरकुल हप्ते वेळेत वितरित करण्यासाठी जे काही पहिल्या हप्त्याचे वितरण 7 दिवसात करणे, हप्ते वितरणाचे कार्यक्रम आयोजित करणे, त्यानंतर मंजूर घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे हे सुद्धा त्यांच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर प्रलंबित घरकुले पूर्ण करणे, जे काही राहिलेले असतील काही कारणामुळे जे काही विश्लेषण उपाययोजना करून सदर घरकुले पूर्ण करून घ्यायचं आहे. तसेच गरजेप्रमाणे कायदेविषयक सहाय्य सल्ला वगैरे घ्यायचा झाला तर लोक अदालत मार्गाने सुद्धा ते लाभार्थी पूर्ण करण्यासाठी घेऊ शकतात. तसेच यापुढे प्रलंबित घरकुलांच्या यादीमध्ये नवीन घरकुलांचा समावेश होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी घ्यायची आहे. तसेच त्याच्यामध्ये पुढे सांगितलेलं आहे की ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे, त्याच्यासाठी जे काही त्यांच्यानंतर बहुमजली इमारती, हाऊसिंग कॉलनी व हाऊसिंग अपार्टमेंटची उभारणी करणे. हे जर पाहिलं तर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये एक किमान एक याप्रमाणे बहुमजली इमारती, हाऊसिंग कॉलनी व हाऊसिंग अपार्टमेंट उभा करणे, डेमो हाऊसचा प्रभावी वापर करणे. यामध्ये जर पाहिलं तर लाभार्थी महिला स्वयंसहायता गट यांच्या उत्पादनाच्या विक्रीसाठी महिला स्वयंसहायता गट, ग्रामसंघ, प्रभाग संघ, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक कंपन्या इत्यादी समुदायाच्या आधारित संस्थांना सहकार्यातून कॉप शॉप सुरू करणे म्हणजे कोऑपरेटिव्ह शॉप हे सुरू करण्यासाठी दिलेले आहे. तसेच शासकीय योजनांची कृती संगम करणे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, शौचालयासाठी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण, तसेच जल जीवन मिशन, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, सौभाग्य योजना विद्युतसाठी, राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती मिशन, तसेच याच्या अंतर्गत पाहिलं तर दलित वस्ती सुधार योजना, ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजना, महाऊर्जा जिल्हा परिषद सेस, पंचायत समिती सेस, ग्रामपंचायत सेस, CMRS निधी अशा वेगवेगळ्या जे काही असतील ते उपलब्ध करून देणे. त्यानंतर काही ह्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी सुद्धा याच्यामध्ये अंमलबजावणीमध्ये गतिमान करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर लँड बँक म्हणजेच जे काय असेल तर घरकुल बांधणीसाठी जे काय असेल ते जागा उपलब्ध करून देणे. त्याच्यानंतर मग सँड बँक म्हणजेच घरकुल बांधण्यासाठी जे काही वाळू वगैरे लागणार आहे ते प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किमान एक याप्रमाणे सँड बँकची निर्मिती करण्यासाठी आहे. त्याच्यानंतर घरकुल मार्ट असेल, घरकुल मार्ट सुरू करून त्याद्वारे घरकुलांचे बांधकाम साहित्य जसे की दगड, विटा, वाळू, सिमेंट, द्वारे, खिडक्या, छताचं साहित्य विक्रीसाठी उपलब्ध करणे. त्यानंतर जर पाहिलं तर गृहकर्ज आहे. गृहकर्जामध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये गृहकर्ज मिळवून देण्यासाठी सुद्धा हे नवीन उपक्रम ही जाणार आहे. वाळूला पर्याय म्हणून जे काय असेल तर क्रॅश सँड असेल, सिमेंट ब्लॉक असेल किंवा फ्लाय ॲश ब्रिक्स असतील किंवा इंटरलॉकिंग ब्रिक्स असतील, हॅलो ब्रिक्स असतील इत्यादींचा पर्याय वापरण्यासाठी त्याच्यामध्ये ते दिलेलं आहे. तसेच मॉडेल हाऊसेस हा एक पर्याय त्यांनी हे दिलेला आहे. त्याच्यामध्ये की रंगरंगोटी, किचन गार्डन, परसबाग, रेन वॉटर हार्वेस्टिंग एक आजच्या गरजा लक्षात घेऊन सौर ऊर्जा साधने व नेट बिलिंग असेल मॉडेल हाऊसेसमध्ये हे केलं जाणार आहे. तसेच नवनवीन तंत्रज्ञानमध्ये जर पाहिलं तर 110% घरकुल बांधकामासाठी स्थानिक बांधकाम साहित्य, नवनवीन बांधकाम तंत्रज्ञानाचा याच्यामध्ये वापर केला जाणार आहे. घरावर ग्रामीण गृहनिर्माण योजनेचा लोगो, पती पत्नीचे नाव, ग्रामपंचायतीच्या मालमत्ता नोंदवहीमध्ये घरकुलाची नोंद असणे गरजेचे आहे. तसेच क्षेत्र अधिकारी ॲप सुद्धा याच्यामध्ये भारत सरकार यांनी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची प्रभावी अंमलबजावणी, संनियंत्रण व मूल्यमापनासाठी क्षेत्र अधिकारी ॲपची सुद्धा याच्यामध्ये जास्तीत जास्त वापर करण्यास सांगितलेला आहे. तसेच इतर नाविन्यपूर्ण उपक्रमसुद्धा याच्यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं हे जी काही असेल महा आवास अभियान हा 1 जानेवारी 2025 पासून ते 10 एप्रिल 2025 पर्यंत होणार आहे. यासाठी जे काही विभागीय कार्यशाळा राबवण्यात येणार आहेत राज्यामध्ये, सर्व राज्यामध्ये 1 जानेवारी 2025 पासून ते 7 जानेवारी 2025 पर्यंत या कार्यशाळा विविध संपूर्ण ह्याच्यामध्ये राबवल्या जाणार आहेत. तसेच त्याच्यामध्ये पाहिलं तर जिल्हास्तरीय सुद्धा कार्यशाळा राबवल्या जाणार आहेत. दिनांक 8 जानेवारी 2025 पासून ते 14 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये जिल्हा स्तरावर कार्यशाळा राबवल्या जाणार आहेत. तसेच तालुका स्तरावर सुद्धा कार्यशाळा राबवल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये 15 जानेवारीपासून ते 21 जानेवारीपर्यंत हे तालुका स्तरावर कार्यशाळा राबवल्या जाणार आहेत. आणि त्यानंतर ग्रामीण स्तरावर जर पाहिलं तर दिनांक 22 जानेवारी 2025 ते 28 जानेवारी 2025 या कालावधीत ग्रामीण कार्यशाळा महाआवास अभियान 2024-25चे यशस्वी अंमलबजावणीसाठी राबवल्या जाणार आहेत. त्या जे काही संपूर्ण घरांचं जे स्वप्न आहे ते साकार होणार आहे या अंतर्गत. हे एक नवीन अपडेट आलेलं होतं, तेच अपडेट आपण जो काही GR आहे त्याचे GR करण्याचा आपण सविस्तर ही माहिती जी आहे ते आपण पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये सविस्तर आणखी पूर्ण प्रोसेस वगैरे काय असेल ते संपूर्ण या GRमध्ये दिलेले आहे. याची लिंकसुद्धा आपण GRची आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा जर तुम्हाला GR सविस्तर पाहायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीनं ही घरकुल योजनासाठी GR निघालेला आहे. त्यासाठी तुम्हाला जे काही कागदपत्र लागणार आहेत त्याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही ग्रामीण भागासाठी ही लागणारे जे आहे ते याच्या योजनेसाठी ग्रामीण जर भाग जर पाहिला तर त्या ग्रामीण भागासाठी अनुदान हे 1,20,000 येतं. याच्यामध्ये वाढसुद्धा होऊ शकते आणि डोंगरी भाग जर असेल तर 1,30,000 एवढं अनुदान मिळतं. याच्यासाठी तुम्हाला कुठेही ऑनलाईन वगैरे अर्ज करायचा नाही आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचे ग्रामपंचायत जी काय असेल ते ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला तो अर्ज ग्रामपंचायतमध्ये सादर करायचा आहे. जे काही ग्रामसभा वगैरे होईल त्याच्यामध्ये तुम्हाला तो अर्ज सादर करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहे, तुमचं जे काय मालमत्तेचं आटं असेल म्हणजे तुमचा घराचा गावठाण नमुना किंवा आटं वगैरे असेल, तुमचा आधार कार्ड असेल आणि तुमचे इतरत्र जे काही डॉक्युमेंट असतील, जॉब कार्ड वगैरे असेल, बँक पासबुक असेल, हे सविस्तर कागदपत्रे वगैरे लागणार आहेत. त्या संदर्भात आपण नंतर अपडेट पाहणारच आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. या व्हिडिओला तर तुम्हाला आवडत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेबद्दलची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.